समजा उद्या मी हा प्रश्न विचारतो की इकडे साताऱ्यामध्ये समजा उदयन महाराजांना महायुतीने जागा दिली तर ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांचाही सन्मान आहे ना. मग हे असं आहे की मी जसं आधी देखील सांगितलं की आमचं ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम आमचं अजून बाकी आहे आणि आज उद्यामध्ये ते देखील काम आम्ही संपवू आणि तीन पक्षांमधलं जे वाटप आहे ते वाटप आम्ही पूर्ण करू. भाजपच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत या संदर्भातली मांडणी आम्ही सीईसी समोर यापूर्वी देखील केलेली आहे. त्यामुळे जसं आता ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सीईसी निर्णय घेईल, ज्या सुटू शकतात त्या संदर्भात मला असं वाटतं की कदाचित पुढच्या सीईसीत किंवा अध्यक्षांना अधिकार वगैरे दिले तर अध्यक्षांच्या संमतीनं अशा प्रकारे त्या जागा घोषित होतील. आता आमच्या काही खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाहीये, त्यामुळे आता आमच्या समोर फक्त तीन पक्षांमध्ये आता जो काही एक अंतिम वाटप करायचा आहे तेवढाच मुद्दा आमच्या समोर आहे.
कोल्हापूरच्या जागेवर शाहू महाराजांची उमेदवारी घोषित केलेली आहे महाविकास आघाडीने आणि अनेकांचं म्हणणं आहे की तिथे त्यांचा सन्मान राखला जावा.
हे असं आहे की समजा उद्या मी हा प्रश्न विचारतो की इकडे साताऱ्यामध्ये समजा उदयन महाराजांना महायुतीने जागा दिली तर ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांचाही सन्मान आहे ना. मग ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांनी सांगावं, घोषित करावं की आम्ही बिनविरोध करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, शाहू महाराजांचाही आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, पण हे राजकारण आहे आणि यापूर्वी देखील त्या घराण्यांनी निवडणुका लढवल्या नाहीत असं नाही आहे, लढवल्या आहेत, एकमेकासमोरही लढवलेले आहेत. त्याच्यामुळे आता राजकारणात अशा मागण्या होत असतात.
पण उदयनराजे आणि केंद्रीय गृहमंत्र्यांना मंत्र्यांची भेट होणार आहे. तुम्ही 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 त्यांना घेऊन
उदयनराजे साताराच्या जागेसाठी आग्रही आहेत, ती जागा
नाही,
जाणार आहे?
अजित पवारांकडे.
असं आहे की उदयन महाराजांची भेट ही गृहमंत्री मोदयांशी आज होईल आणि मग त्यांचं जे मत आहे ते गृहमंत्री मोदयांसमोर मांडतील. त्यानंतर जो काही अंतिम निर्णय आहे तो निर्णय गृहमंत्री महोदय घेतील.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राज्याचे दुसरे ते दिल्लीत येणार होते आणि अमित शहासोबत त्यांची बैठक आहे, ते आज आहे की पुढे ढकलली काय?
नाही, अजून ठरायचं आहे, कारण आज आमची सीईसी आहे, तर सीईसी किती वाजता संपेल याच्यावर ते ठरेल. ती जर लवकर संपणार असेल तर एखाद वेळेस त्यांना बोलवलं जाईल, नाही तर उद्या बोलवलं जाईल.